नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bhosalesirjakhale या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 प्रकरण दुसरं वर्गसमीकरणे क्वाड्रॅटिक इक्वेशन्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. या प्रकरणामध्ये आपण वर्गसमीकरण ओळख, क्वाड्रॅटिक इक्वेशन इंट्रोडक्शन, वर्गसमीकरण सोडण्याची पद्धत, methods of solving quadratic equation, वर्गसमीकरणाच्या मुळांचे स्वरूप, nature of roots of quadratic equation आणि मुळे व सहगुणक यामधील संबंध, relation between roots and coefficients या उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी इयत्ता 9वीमध्ये आपण बहुपदी शिकलो आहोत. यामध्ये बहुपदीच्या कोटीवरून होणारे प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. एका चलातील ज्या बहुपदीची कोटी 1 असते तिला आपण रेषीय बहुपदी म्हणतो आणि जिची कोटी 2 आहे तिला आपण वर्ग बहुपदी म्हणतो. या ठिकाणी 5x अधिक 9 यामध्ये चल एक्स आहे आणि या चलाची कोटी 1 आहे, आपण ही रेषीय बहुपदी म्हणून स्वीकारणार आहोत. एक्स वर्ग अधिक 3x वजा 5 या ठिकाणी कोटी 2 आहे, चलाची कोटी सर्वात मोठा घात 2 आहे म्हणजे ही वर्गीय बहुपदी आहे, वर्ग बहुपदी आहे. 3x वजा 7 एक्स या चलाची कोटी 1 आहे म्हणून ही रेषीय बहुपदी आहे. 3x वर्ग वजा 6 5x कोटी 2 आहे म्हणून ही वर्ग बहुपदी आहे आणि 5x वर्ग ही सुद्धा वर्ग बहुपदी आहे. Okay, we have studied polynomials last year. We know types of polynomials according to their degrees. When the degree of polynomials is 1, it is called a linear polynomial, and if a degree of a polynomial is 2, it is called a quadratic polynomial. Okay, here x varga plus 3x minus 5 is a quadratic polynomial. Here 3x square minus 5x is also quadratic polynomial. 5x square is also quadratic polynomial. Why? Because here degree of polynomial is 2, here is 2, here is 2. Okay, but 5x plus 9 is a linear polynomial. 3x minus 7 is also linear polynomial. Why? Because the degree of x here is 1, degree of x here is 1. Okay, या ठिकाणी एक्स वर्ग अधिक 3x वजा 5, 3x वर्ग वजा 5x आणि 5x वर्ग या बहुपदी घातांक रूपात लिहून त्यातील पदांच्या सहगुणकांचे निरीक्षण केल्यास रिकाम्या चौकटीमध्ये योग्य प्रकारे आपण लिहिल्यास पहिल्यासाठी एक्स वर्ग अधिक 3x वजा 5 या ठिकाणी पुस्तकामध्ये त्यांनी एक्स वर्गचे सहगुणक अनुक्रमे या ठिकाणी 1, 3 आणि या ठिकाणी 5 आहेत. ओके, एक्स वर्गाचा सहगुणक इथं 5 आहे, इथं 3 आहे, इथं 1 आहे, म्हणून म्हणलेले अनुक्रमे 1, 3, 5. आणि एक्सचे सहगुणक अनुक्रमे इथं 3 आहे, इथं वजा 5 आहे, 3 त्यांनी दिला आहे वजा 5 आणि या ठिकाणी 0 आहे. ओके, हा 0 इथं आहे. त्यानंतर स्थिर पदे अनुक्रमे या ठिकाणी स्थिर पद आहे वजा 5, ज्याला एक्स चल जोडलेलं नाही, या ठिकाणी स्थिर पद दिलेलंच नाही म्हणजे 0 आहे, इथंही 0 आहे. ओके, येथे दुसऱ्या आणि तिसऱ्या बहुपदीमध्ये स्थिर पद 0 आहे. Okay, x square plus 3x minus 1 minus 5, this is activity. Okay, 3x square minus 5x second, 5x square second, third. Write the polynomials in the index form, observe the coefficients and fill in the boxes. X square plus 3x minus 5, here 3x square minus 5x plus 0 here. Okay, this in the form ax square plus bx plus c is equal to 0. Okay, quadratic equation, standard form of quadratic equation is ax square plus bx plus c is equal to 0. Therefore here 3x square minus 5x plus 0. Okay, here minus 5x square plus 0x plus 0. Coefficients of x square are 1, 3, 5. These coefficients are non-zero. Coefficients of x are here plus 3, minus 5 and here 0 respectively. Okay, constant term are here minus 5, here 0, here 0. Okay, respectively. Here constant term of second and third polynomial is 0. This is constant term, this is constant term 0 0, here minus 5. Okay, वर्ग समीकरणाचे सामान्य रूप अतिशय महत्त्वाचं आहे. Standard form of quadratic equation, ज्या एका चलातील समीकरणात सर्व घातांक पूर्णसंख्या असून चलाचा मोठ्यात मोठा घात 2 असतो त्याला आपण वर्ग समीकरण म्हणणार आहोत. ओके, ते सामान्य रूपात एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 असं लिहितात. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0, यामध्ये ए बी सी या वास्तव संख्या आहेत, म्हणजे ए आहे वर्गपदाचा सहगुणक, बी आहे मधल्या पदाचा सहगुणक, सी आहे स्थिरपद. ओके, आणि ए ही शून्योत्तर संख्या असते म्हणजे शून्य नसलेली. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपातील समीकरणास वर्ग समीकरणाचे सामान्य रूप असं म्हणायचं. या ठिकाणी एक्स वर्ग वजा वर्ग समीकरण या ठिकाणी सामान्य रूप त्याचं लिहायचं आहे. ए बी सीच्या किमती लिहायच्या आहेत, तक्ता भरायचा आहे. या ठिकाणी एक्स वर्ग वजा 4 एक्स हे सामान्य रूपात लिहायचं आहे. मधलं पद नाही आहे म्हणून शून्य एक्स, एक्स वर्ग अधिक शून्य एक्स वजा 4 बरोबर 0. एचा एक्स वर्गचा सहगुणक ए म्हणजे 1 आहे, मधल्या पदाचा सहगुणक बी म्हणजे 0 आहे आणि स्थिरपद वजा 4 आहे. इथं वाय वर्ग वजा 2 वाय वर्ग बरोबर 2 वाय वजा 7, संपूर्णपणे 2 वाय वजा 7 उजवीकडचं पाठीमागे घेतल्यानंतर त्यांची चिन्ह बदलणार आहेत. वाय वर्ग वजा 2 वाय अधिक 7 बरोबर 0. वाय वर्गाचा सहगुणक 1 आहे, वायचा वजा 2 आहे आणि स्थिरपद 7 आहे. त्यानंतर एक्स वर्ग अधिक 2 एक्स बरोबर 0 हे या रूपात लिहिल्यानंतर एक्स वर्ग अधिक 2 एक्स अधिक 0 बरोबर 0. ओके, 2 एक्स 2 एक्स अधिक 0, एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात लिहिलं. वर्गपदाचा सहगुणक या ठिकाणी 1 आहे, मधल्या पदाचा सहगुणक 2 आहे आणि स्थिरपद 0 आहे. ओके, Standard form of quadratic equation, the equation involving one variable and degree 2 as the maximum index of the variable is called the quadratic equation. General form is ax square plus bx plus c is equal to 0. Okay. In ax square plus bx plus c is equal to 0, a, b, c are real numbers and a is not equal to 0. When a is equal to 0, then this ax square will 0. Okay. Not remain here quadratic equation. Okay, ax square plus bx plus c is equal to 0 is the general form of the quadratic equation. Complete the following table. Here x square minus 4 is equal to 0. General form x square, middle term 0x. Here is absent middle term, there is therefore 0x. X square plus 0x minus 4 is equal to 0. The coefficient of x square, that means a is 1. The coefficient of x, that means 0, and a constant number c minus 4. Okay, here y square is equal to 2y minus 7. General form y square minus 2y plus 7 is equal to 0. A y coefficient of y square 1, coefficient of y minus 2, constant term 7. X square plus 2x plus is equal to 0. That means x square plus 2x constant term 0 is equal to 0. X square plus 2x plus 0 is equal to 0. Coefficient of x square, that means value of a 1. Coefficient of x, that means b, value of b 2. C constant term 0. Okay. वर्ग समीकरणाची मुळे उकली, रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स, हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपण यापूर्वी पाहिलं आहे, या ठिकाणी एक्सची ए ही किंमत घेऊन बहुपदीची किंमत शून्य असेल तर एक्स वजा ए हा बहुपदीचा अवयव असतो. म्हणजे 25ला 5ने पूर्ण भाग जातो, म्हणजे पाचा पाचा 25, बाकी शून्य उरते, म्हणून 5 हा 25चा अवयव आहे. म्हणून या ठिकाणी ए एक्सची ए ही किंमत घेऊन बहुपदीची किंमत शून्य येत असेल तर एक्स वजा ए हा त्या बहुपदीचा अवयव असतो. म्हणजेच पी ऑफ एक्स म्हणजे पी म्हणजे पॉलिनॉमियलमधला पहिला पी आहे, ती पहिलं पी अक्षर आहे. पी ऑफ एक्स म्हणजे एक्समधील बहुपदी, ही बहुपदी असेल आणि P of A is equal to 0 असेल तर एक्स वजा ए हा पी ऑफ एक्सचा अवयव असतो. ओके, म्हणजे पी ऑफ एक्समध्ये एक्सची किंमत ए लिहिली तर पी ऑफ एची किंमत शून्य येत असेल तर या ठिकाणी एक्स वजा ए हा पी ऑफ एक्सचा अवयव असतो. अशा स्थितीमध्ये ए ही P of x is equal to 0, P of x बरोबर शून्यची एक उकल असते.
आणि किंवा ए हे पी ऑफ एक्स बरोबर शून्यचे एक मूळ आहे असे म्हणतात. ओके, ए ही पी ऑफ एक्सची उकल आहे असे म्हणतात किंवा ए हे पी ऑफ एक्सचे एक मूळ आहे असे म्हणतात. एका उदाहरणानं हे क्लिअर होईल. एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा या बहुपदीत एक्स बरोबर वजा सहा घेतले तर आपल्याला काय मिळते पहा. एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा, एक्सची किंमत वजा सहा घेतली, इथं वजा सहाचा वर्ग अधिक पाच गुणिले एक्सची किंमत वजा सहा, इथं वजा सहा तसंच, वजा सहाचा वर्ग अधिक 36, अधिक पाच गुणिले वजा सहा वजा 30, वजा सहा तसंच. या ठिकाणी 36 वजा सहा म्हणजे अधिक सहा येणार, 36 म्हणून सहा गेले सहा, सहा वजा सहा शून्य. ओके, म्हणजे या ठिकाणी एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा या बहुपदीत एक्सची किंमत वजा सहा ठेवल्यामुळं बाकी शून्य मिळते. म्हणजेच या ठिकाणी एक्स बरोबर वजा सहा ही एक या बहुपदीची उकल आहे. ओके, एक्स बरोबर वजा सहा म्हणून एक्स बरोबर वजा सहा ही एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा या समीकरणाची एक उकल आहे. म्हणजेच वजा सहा हे एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा बरोबर शून्य या समीकरणाचे एक मूळ आहे. ओके, आणि इथं एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा या बहुपदीत एक्स बरोबर दोन घेतलं तर एक्सचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग अधिक पाच गुणिले एक्सची किंमत दोन अधिक पाच गुणिले दोन वजा सहा तसंच, दोनचा वर्ग चार, पाच दोन्ही दहा, हे वजा सहा तसंच, दहा आणि चार चौदा, चौदातनं सहा गेले उरले आठ, इथं काय शून्य आलं का? आठ नाही, आठ आलं, म्हणजे आठ हे शून्याबरोबर नाही, म्हणून या ठिकाणी एक्स बरोबर दोन ही एक्स वर्ग अधिक पाच एक्स वजा सहा या बहुपदीची उकल नाही. Okay. Roots of a quadratic equation. In the previous class we have studied that if value of polynomial is 0 for x is equal to a, then x minus a is a factor of that polynomial. Okay, that is, if p of x is a polynomial and p of a is equal to 0, then x minus a is a factor of p of x. In this case, a is the root of solution of p of x is equal to 0. See, for example, let here x is equal to minus 6 in the polynomial x square plus 5x minus 6, putting value x is equal to minus 6, we get here x square means minus 6 square plus 5 into minus 6, minus 6 as it is, minus 6 square plus 36, 5 into minus 6 minus 30 minus 6, 36 minus 6, 6, 6 minus 6 0. Here value 0, that means x is equal to minus 6, x is equal to minus 6 is a solution of the equation. That means hence minus 6 is one of the root of equation x square plus 5x minus 6 is equal to 0. Okay, here let x is equal to 2 in polynomial x square plus 5x minus 6, same polynomial. Okay, here x is equal to minus 6, here put x is equal to 2, x square 2 square plus 5 into x 5x, 5 into 2 minus 6 as it is, 2 square 4, 5 into 2 10 minus 6, 4 plus 10, 4 plus 10 14, 14 minus 6 8. It is not equal to 0. Okay, therefore x is equal to 2 is not a solution of the given equation x square plus 6 minus 6. Okay, x square plus 5x minus 6 is equal to 0. सराव संच 2.1, practice set number 2.1. पहिला प्रश्न आहे, कोणतीही दोन वर्ग समीकरणे लिहा. कोणती दोन वर्ग समीकरणे लिहा. काय यम आपण चल घेऊया. 3 यम स्क्वेअर वजा 7 यम अधिक 4 बरोबर 0 हे वर्ग समीकरण आहे. एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या रूपात लिहिलेलं हे वर्ग समीकरण आहे. सामान्य रूपात लिहिलेलं वर्ग समीकरण आहे. यम वर्ग या ठिकाणी यम चल आहे, एक्स वर्गचा सहगुणक इथं ए आहे, इथं 3 आहे, इथं बी वजा 7 आहे, सी 4 आहे स्थिरपद. ओके, आणखी कोणते घ्या तुम्ही. या ठिकाणी वायचा विचार केला तर 7 वाय वर्ग वजा 9 वाय अधिक 12 बरोबर 0 हे वाय या चलातील वर्ग समीकरण आहे. ओके, असे कितीतरी वर्ग समीकरणं तुम्ही लिहू शकताय. प्रश्न दुसरा आहे, खालील समीकरणापैकी वर्ग समीकरणे कोणती ते ठरवा. या ठिकाणी वर्ग समीकरण ते असण्यासाठी या ठिकाणी चलाचा सर्वात मोठा घात तो धन 2 पाहिजे, 2 हवा आहे म्हणजे पूर्णांक असायला पाहिजे. ओके, एक्स वर्ग अधिक 5 एक्स वजा 2 हे वर्ग समीकरण आहे, चलाचा घात 2 आहे. म्हणजे या वर्ग समीकरणामध्ये एक्स हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घात 2 आहे, म्हणून दिलेले समीकरण वर्ग समीकरण आहे. ओके, असं इथं वाक्य लिहिणं गरजेचं आहे. एक्स हे एकच चल असून या ठिकाणी चलाचा सर्वात मोठा घात 2 आहे म्हणून वर्ग समीकरण आहे. वाय वर्ग बरोबर 5 वाय वजा 10 येथे वाय हे एकच चल असून चलाचा सर्वात मोठा घात 2 आहे म्हणून हे सुद्धा वर्ग समीकरण आहे. त्यानंतर या ठिकाणी तिसरा आहे वाय वर्ग अधिक 1 छेद वाय बरोबर 2. या ठिकाणी या समीकरणास सोपे रूप देणं गरजेचं आहे. आपल्याला हे समीकरण एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या स्वरूपात लिहिणं आवश्यक आहे. इथं छेद जो वाय आहे तो काढून टाकण्यासाठी प्रत्येक पदाला वायनं गुणलेला आहे. वाय वर्ग गुणिले वाय अधिक 1 छेद वाय गुणिले वाय बरोबर 2 गुणिले वाय. इथं वाय वर्ग गुणिले वाय, वाय घन, वायला वाय गेले अधिक 1 बरोबर पलीकडे 2 वाय. हा 2 वाय मागाल्यानंतर त्याला मध्ये ठेवणं गरजेचं आहे. स्थिरपद शेवटी अधिक 1 आहे ते, त्यामुळे वाय घन 2 वाय पाठीमागाल्यानंतर वजा 2 वाय अधिक 1 बरोबर 0. वाय घन वजा 2 वाय अधिक 1 बरोबर 0 येथे वाय हे एकच चल आहे, परंतु चलाचा सर्वात मोठा घात 3 आहे, 2 नाही, म्हणून हे वर्ग समीकरण नाही. Okay, practice set number 2.1, question number first, write any two quadratic equations. This is first In variable m, 3m square minus 7 plus 4 is equal to 0 in the form of ax square plus bx plus c is equal to 0. And second, in variable y, 7y square minus 9y plus 12 is equal to 0. Okay. So question number second, decide which of the following are quadratic equation. Following are quadratic equation. First, x square plus 5x minus 2 is equal to 0. In this equation, x is the only one variable with highest index 2. The given quadratic equation is a quadratic equation. Okay. Second, y square is equal to 5y minus 10 is equal to 0. Okay. That means y square plus minus 5y plus 10 is equal to 0. Okay. In the form of ax square plus bx plus c is equal to 0. Okay. Here is also in this equation y is the only variable. Okay, only one variable with highest index. Here is also 2. The given equation is quadratic equation. Okay, y square is equal to 5y minus 10 is a quadratic equation. Third, y square plus 1 upon y is equal to 2. For simplification, multiply the equation by y. Y square into y plus 1 upon y into y is equal to 2 into y. Y square into y, y cube. Y y cancel, plus 1 is equal to 2 into y, 2y. In the form of quadratic equation x square plus bx plus c is equal to 0. Here y cube 2y, take from LH RHS to LHS, minus 2y plus 1 as it is. Okay, y cube minus 2y plus 1 is equal to 0. In this equation, the highest index of y is 3. Okay, not 2. The given equation is not a quadratic equation. Okay, अशा पद्धतीनं आपण ही आज शिकवलेल्या भागाचा मनपूर्वक अभ्यास करावा, हा व्हिडिओ ऐकावा, म्हणजे पुढील भाग नक्की आपणास समजेल. अतिशय सोप्या भाषेतून आपणासमोर हे प्रकरण ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, करणार आहे, करीत आहे. अजूनही भोसले सर जाखले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, मित्राने सबस्क्राईब करायला सांगा, बेल आयकॉन द्या आणि व्हिडिओ ऐकल्यानंतर जरूर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. विद्यार्थी मित्रांनो, मला प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट दिल्यास कोणत्याही पद्धतीचा GST आपणास लागू नाही. कृपया कमेंट्स द्या. धन्यवाद.